सुखी जीवनासाठी काळ्या तिळाचे उपाय आणि तोडगे 99% लोकांना हे माहिती नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. घरात रोजच्या वापरात असलेल्या वस्तूंना ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. खास करून स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंना ग्रहांशी जोडले जाते. आता मसाल्यांचेच उदाहरण घ्या. प्रत्येक मसाल्याचा संबंध एखाद्या ग्रहाशी असतो. याचप्रमाणे आज आपण माहिती घेत आहोत काळे तीळ याबद्दल. काळ्या तिळाच्या तेलाचा वापर घरात अनेक प्रकारे केला जातो. पूजेत, खाण्यापिण्यात सुद्धा त्याचा उपयोग होतो. तर जाणून घेऊया काळ्या तिळाचे फायदे व उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात सुखशांती, समाधान नांदेल. राहू, केतू व शनीपासून सुटका मिळवण्यासाठी जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल किंवा शनीची साडेसाती असेल तर प्रत्येक शनिवारी नदीच्या वाहत्या पाण्यात काळे तीळ अर्पण करा. असे केल्याने शनिदोषात लाभ होतो. काळ्या तिळाचे दान केल्याने तुमच्यावरील राहू केतूचे दुष्परिणाम कमी होतात. तसेच या व्यतिरिक्त कालसर्पदोष व पितृदोष यातही हा उपाय लाभदायक आहे. पैशांच्या मंदीपासून वाचण्यासाठी जर तुम्हाला अनेक दिवसापासून आर्थिक चणचण जाणवत असेल आणि इच्छा असूनसुद्धा काही करू शकत नसाल तर प्रत्येक शनिवारी काळ्या कपड्यात काळे तीळ व काळी उडीद डाळ बांधून गरिबाला दान करा. असे केल्याने तुमच्याकडे पैशांची बचत व्हायला सुरुवात होईल व तुमचा कामधंदा सुरळीत चालू राहील. वाईट काळ चालू असेल तर जर तुमचा वाईट काळ चालू असेल किंवा एखाद्या कामात यश मिळत नसेल तर मूठभर काळे तीळ घेऊन कुटुंबातील सर्व सदस्यांच्या डोक्यावरून फिरवून घराच्या उत्तर दिशेला टाकून द्या. असे केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होईल व तुम्ही धनवान व्हाल. काळे तीळ व पिंपळाचा उपाय. काळे तीळ व पिंपळ यांना परस्पर पूरक मानले जाते. जर तुम्हाला अधिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल किंवा तुम्हाला त्यातून बाहेर पडता येत नसेल तर शनिवारी कच्च्या दुधात काळे तीळ घालून सकाळी आंघोळ झाल्यानंतर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. असे केल्याने तुमचा वाईट काळ जाईल आणि पुन्हा एकदा तुमच्या घरात आनंद व समृद्धी नांदेल. आजारापासून मुक्ती. रोज एका भांड्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाकून शिवलिंगाला अर्पण करून ओम नमः शिवायचा जप करत राहा. त्यानंतर शमीचे फूल व बेलाचे पानसुद्धा शंकराला अर्पण करा. असे केल्याने तुमचे सगळे आजार हळूहळू नष्ट होतील व तुम्ही निरोगी व्हाल. सोबतच शनीच्या दशेतून सुटका होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.